आपण पाहताय changbhalanews. सर्व मतदारांनी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रात जाऊन मतदान करावे. कोणाचेही मतदान राहता कामा नये. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी उशीर झाला तरी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्राच्या आत पोचा. मतदान केंद्रात जेवढे हजर मतदार असतील त्या मतदारांचे मतदान करून घेतले जाईल, अशी ग्वाही राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त एस schokaalingam यांनी दिली आहे आणि राज्यातील सर्व जनतेला मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत मतदान केंद्र आपल्यासाठी तयार राहतील. आपण कृपया सर्वांनी येऊन मतदान करावे. काही कारणामुळे दिवसभर आपण जाऊ शकलं नसेल तर सुद्धा 6 वाजताच्या पूर्वी मतदान केंद्रावर आपण हजर राहावे. 6 वाजता हजर राहिलेल्या सर्वांचं मतदान होईलपर्यंत मतदान केंद्र उघड राहतील. आपल्या मतदान घेतल्याशिवाय मतदान केंद्राचं कामकाज पूर्ण होणार नाही, हे आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मागच्या एक महिन्यापासून आपल्या राज्यातील असलेले मतदानासंबंधित सर्व अधिकारी कर्मचारी रात्रोदिवस काम करून आपल्याला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तयारी केलेली आहे. 1 लाखपेक्षा जास्त मतदान केंद्र, 1000पेक्षा जास्त मतदान केंद्र सोसायटीवर, 5 लाख मतदान कर्मचारी अधिकारी, 2 लाख सिक्युरिटीच्या अधिकारी कर्मचारी हे सर्व आपल्यासाठी कामावर लागलेले आहेत. पूर्ण तयारी झालेल्या आहेत. मतदान केंद्रावर आवश्यक असलेल्या सर्व सुविधा, साहित्य सर्व देण्यात आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण जागरूक मतदार आहोत, आज न विसरता जाऊन आपण नक्की मतदान करावे, तुमचं कर्तव्य बजवावे, तुमचा अधिकार वापरावे. धन्यवाद. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत आपण मतदान करू शकतात. सर्वांनी मतदान करावे असं आपल्याला विनंती आहे.